नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी ही नंदिनीला तिच्या रूममध्ये येण्यास बंदी घातलेली असते आणि तेव्हा जीवा व नंदिनीला अतिशय दुःख होते. जीवा नंदिनीला बोलतो, तुला आईने रूममध्ये येऊन दिले नाही त्याचे मला खूप वाईट वाटत आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, मला जरी येऊन दिले नसले तरी माझी काहीही हरकत नाही, कारण आता त्यांच्याजवळ त्यांची काळजी करण्यासाठी योग्य व्यक्ती आहे. आणि जीवा नंदिनीला विचारतो, ती कोण आहे? आणि नंदिनी सांगते, काव्या तर आहे. तिकडे आपण पाहतो काव्या ही मानिनीची काळजी घेत असते आणि मानिनी ही काव्याला बोलते, काव्या तुझी नंदिनीताई ही अतिशय हळवी आहे आणि तिचा हळवेपणा तिच्या जीवनामध्ये आडवा येईल, तू तिला जप. तेव्हा काव्या बोलते, तिचा हळवेपणा आणि आता माझा खमकेपणा दाखवण्याची सर्वांना गरज आहे. आणि तेव्हा मानिनी देखील आश्चर्यचकित होऊन काव्याकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो की दीपक हा वसुंधराला फोन करतो आणि बोलतो, नंदिनी या जन्मामध्ये स्वतःला कधीच निर्दोष सिद्ध करू शकणार नाही आणि मी तिला सोडणार नाही. वसुंधरा ही नंदिनीला बोलते, तुझा पुरावा तर पलटला, आता तू कशी स्वतःला निर्दोष सिद्ध करशील? त्यावेळी त्या ठिकाणी काव्या येते. काव्या बोलते, आता ती एकटी नाही आहे, तिच्यासोबत मी देखील आहे, आम्ही दोघी मिळून तुमचा खरा चेहरा सर्वांच्या समोर उघडं करू, असे काव्या बोलते. काव्या व नंदिनी दिव्यावर हात ठेवतात तेव्हा त्या ठिकाणी पार्थ आणि जीवा देखील येतात आणि ते सुद्धा दिव्यावर हात ठेवत म्हणतात, आम्ही चौघेजणी मिळून वसुंधरा आत्या तुमचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आणू आणि शपथ घेतात. आता येणाऱ्या भागामध्ये काव्या, पार्थ, नंदिनी, जीवा कशा प्रकारे वसुंधरा व रम्याचा खरा चेहरा सर्वांच्या समोर उघडं करणार हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.